मला काहीतरी पस्तीस ते चाळीस टक्के वगैरे मी.
अ, कोणत्या थेरपीने तुम्हाला सगळ्यात जास्त फरक वाटतोय?
तसं जर पाहिलं तर परिवार कवच आहे ना, याच्यात बरंचसं सगळं ॲड केलेलं आहे. बाकीच्या ठिकाणी बा सहाच्या सहाही देव मी फिरलो, पण परिवार कवच हा फार महत्त्वाचा आहे, एक नंबरला आहे.
एकदा आपल्या परिवार कवच बेडसाठी जोरदार क्लॅपिंग करायचंय. इथे येणाऱ्या आईबाबांना काय संदेश देऊ इच्छिता बाबा?
इथं येणाऱ्यांना असं मला म्हणायचे का जोपर्यंत आपण आहे ते तिथं आलं पाहिजे आणि थेरपी घेतली पाहिजे, एक वेळ तरी घेतली पाहिजे. थेरपी हीच काळाची गरज आहे. अन्न खाण्याची जशी गरज आहे तशी थेरपी पण गरज आहे. एवढं वातावरण केमिकलयुक्त पिकं झाल्या, वातावरण झाले, थेरपी ही काळाची गरज आहे आहे आहे.
आणि इथल्या सरांबद्दल आणि मॅडम बद्दल काय सांगू इच्छिता?
अहो ते काय आता आमच्यापेक्षा जर त्या नातीसारखे आहे, त्यांना पाहिलं आणि त्याने नमस्ते म्हणलं का आमच्या डोळ्यातून काय भरलं म्हणजे इतकं प्रेम आणि इतकं स्वच्छ वातावरण आणि इतकं आपुलकी, कधी कोणाचा राग नाही. आणि सगळे आजारी माणसं सांभाळायचे तिथे येणारे सगळेच आजारी का जे डॉक्टरांक बरे नाही झाले आणि ती माणसं इथं आणतात त्यांना हे सांभाळायच्या, पण त्यांना काहीच वाटत नाही. पण ते जे त्याच्यात आपल्याला आनंद होतो, बोलणं माहिती, एवढा आनंद म्या माझ्या आयुष्यात महाराष्ट्र फिरलो मी, एवढा आनंद नाही. आणि सरांनी केबिनमध्ये मला याच्यात व्हिडिओच बोलले आणि व्हिडिओच पहिली मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये हसलो मी का सर एवढे बात पण मिटिंगमध्ये एवढे व्यवस्थित सांगतात, तर माझे ना आनंदाला म्हणजे गगनात मावत नव्हता आनंद. घुले मॅडम होते माझ्या संग, पण खरंच गणेश सरांनी सांगितलं. पण मी आहे ना काहीतरी जवळ थेरपी सुरू झाली तर एकही खाडा केला नाही, रविवार सोडला तो. तर माझं असं म्हणणं होतं तर शनिवारी मी येतो लवकर, शनिवारी थेरपी घेतो, शेवटला जातो आणि जातो मी रविवार भरून घेतो. एंजल म्हणले नियमच नाही तसा हो. म्हणलं ठीक आहे. मग नंतर म्हणलं सोमवारी लवकर येऊन बघावा आणि रविवारचा खाडा येऊन दोनदा थेरपी घ्यावा. म्हणले तरी नाही. मग माझ्या डोक्यात टूप फिरली. रात जेव्हा त्यांचा सत्कार झाला, इथं कार्यक्रम झाला, याच्यामध्ये त्यांचा वाढदिवस आणि त्यांच्या बोलण्यातनं आलं थेरपी केव्हाही कधीही आणि कुठेही घेतली तर चालते, हे माझ्या डोक्यात शंभर टक्के फिट बसलं.
बघा, बाबांनी बोलता बोलता काय सांगितलंय, त्यांनी जी थेरपी ती कशी घेतलेली आहे, सातत्याने घेतलेली. म्हणजे त्यांनी एक सर्व आईबाबांना काय संदेश दिलेला आहे की थेरपी सातत्याने जर घेतली तर तिचा शंभर टक्के आपल्याला काय पडणार आहे, रिझल्ट पडणार आहे, फरक पडणार आहे. एकदा गीते बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग करायचे.